गोंदिया जिल्ह्यात वाघाची दहशत, धमदीटोला येथे वाघाच्या हल्ल्यात आदिवासी महिलेचा दर्दनाक मृत्यू. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील धमदीटोला येथे काही दिवसांपासून वाघ बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. पंधरा दिवसापूर्वीच एका मुलीला बिबट्याने घायाळ करून धमदीटोला गावातील शेळ्या कोंबड्या फस्तप केल्या. त्यातच दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नामे पार्वत शंकर कोराम धमदीटोला वय अंदाजे पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान असून ती रात्री घरी झोपली असताना रात्रीच्या वेळी हिंसक प्राणी वाघाने तिच्यावर हल्ला करून तिला ओढत घरामागच्या वाडीत नेऊन शिकार केली. सदर घटनेचा प्रकार सकाळी निदर्शनास आल्यामुळे मृतकाची सून हिने आरडाओरडा केल्यामुळे शेजारचे नागरिकांची गर्दी वाढली आणि त्यांनी वन विभागाला कळवले. वनरक्षक आणि वनकामगार यांच्या त्रासाला कंटाळून जनतेत असंतोष पसरला होता आणि त्यातच पार्वत कोराम या महिलेचा हिंसक प्राणी वाघाच्या हल्ल्यात दर्दनाक मृत्यू झाला. त्यामुळे जनतेत द्वेषाचा उद्रेक आणि असंतोष निर्माण झाला. त्यामुळे सुरक्षेसाठी महाराष्ट्र पोलिसांची टीम बोलावण्यात आली. गावातील महिला आणि महिला पोलीस यांच्यात ताणाताणी होऊन महिलांनी वनरक्षक आणि वनकामगार यांना मारहाण सुद्धा केली आणि जोपर्यंत आमदार, कलेक्टर, वनविभागाचे लोक येणार नाही, वनरक्षक आणि वनकामगारांवर कारवाई करत नाही आणि मृतकाच्या परिवाराला मोबदला देत नाही तोपर्यंत आम्ही प्रेताला हात सुद्धा लावू देणार नाही, अशा प्रकारे संपूर्ण गावभर द्वेषाचे वातावरण तापले आणि उद्रेकाची भावना निर्माण होऊन वनरक्षक व वनकामगाराला त्वरित निलंबनाची व हिंसक प्राण्याला जेरबंद करून घेऊन जाण्याची सुद्धा मागणी यावेळी करण्यात आली. हिंसक प्राण्याच्या घटनेची माहिती पोहोचताच आमदार संजय पुराम यांनी S F D Y S P, तहसीलदार, एस डी ओ या सर्वांना तात्काळ बोलावून त्यांना येईपर्यंत त्यांनी गावाची शहानिशा केली, घटनेचे वृत्त जाणून घेतले. अधिकाऱ्यांवर आणि उपस्थित आमदार संजय पुराम यांच्याशी संवाद करताना नागरिकांनी जलजंगल जमीन आम्हा आदिवासींची असून आम्ही त्यांचे मालक आहोत, आम्हाला वनविभागाची आवश्यकता नाही अशा प्रकारचा जल्लोष करून तहसीलदार, वनविभाग, आमदार यांना निवेदन दिले. आमदार पुराम यांनी नागरिकांवर भावना आक्रोश आणि उद्रेकाची भावना ओळखून त्यांनी वनविभागाचे I S F Dongarwar व D Y S P, तहसीलदार, एस डी ओ यांना आदेश दिले की वनरक्षक आणि वनकामगार या दोघांनाही पंधरा मिनिटात निलंबनाची कारवाई करा आणि पंधरा दिवसापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या मुलीच्या व पार्वत कोराम या दोन्ही परिवारांना दहा दिवसाच्या आत शासनाकडून जे निधी उपलब्ध होईल ते त्वरित उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले आहे.
I S F Dongarwar यांनी वनरक्षक व वनकामगार यांना तुरंत कारवाई करण्याची व हिंसक प्राण्याला आजच ड्रोन कॅमेरे लावून वनविभागामार्फत जेरबंद करण्याचे आश्वासन दिले व हिंसक प्राण्याच्या हल्ल्यात बळी झालेल्या परिवाराला दहा दिवसाच्या आत पंचवीस लाख रुपये देण्याचे आश्वासन देऊन पार्वत कोराम या मृतक महिलेच्या परिवाराला तात्काळ एक लाख रुपयाची आर्थिक मदत दिली व मृतकाच्या मुलाला वनकामगार म्हणून कामावर घेण्याचे सुद्धा आश्वासन दिले. अशाच काही महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.